प्रमुख अतिथि का आगमन हो चुका है। जो साहब आज की परेड को लीड करेंगे, सलामी देंगे और रिपोर्टिंग करेंगे,
भारत के बाहर के विदेश
वो हैं आदरणीय श्री सांगड़े। मैं कार्यक्रम की रूपरेखा बता रहा था। एस डी एम नौ बजकर पांच मिनट पर श्री जितेंद्र पाटिल साहेब एस डी एम भुसावल डिवीजन भुसावल के शुभ हाथों से ये तिरंगा। एस डी एम साहब, तहसीलदार साहिबा और हमारे पुलिस अधिकारी मंच पर उपस्थित तिरंगे को फड़काते हुए आप और हम सब सावधान की हालत में खड़े रहें। ये हमारी इज्जत है, ये हमारी शान है, ये हमारा वक़ार है, सम्मान है।
ई सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिवार तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेल. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची.
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता आश्वासन देणारी बंधुता.
त्यानंतर मोहम्मद खान. करण्यात आलेले आहे. यानंतर राष्ट्रीय कुटुंब लाभ.
मावशी, समोर बघा.
आज इथे उपस्थित सर्व मान्यवरांचं मी नगर परिषद दवाखाना प्रशासन प्रशासनाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाच्या रूपरेषे अनुसार अनुसार मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्ती फलटणकर मॅडमच्या हस्ते आजचं ध्वजारोहण होणार आहे. मी त्यांना विनंती करतो की कृपया त्यांनी ध्वजा
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ.